आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताच्या सौर क्षमतेत 4000% वाढ झाल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं 11व्या India Energy Storage Week IESW 2025ला संबोधित करताना गोयल यांनी नमूद केलं की देशाची अक्षय ऊर्जा क्षमता आता 227 गिगावॅट इतकी मजबूत आहे. विधानसभेनं घटनात्मक संस्था आणि राष्ट्रीय अखंडतेला असलेल्या अतिरेकी धोक्यांना आळा घालण्यासाठी विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक एकमतानं मंजूर केलं. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार कायद्याचा वापर केला जाईल असं सांगून कोणत्याही परिस्थितीत कायद्याचा गैरवापर होणार नाही याची हमी सभागृहाला दिली. केंद्र सरकारनं आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, केरळ आणि उत्तराखंड या पूर आणि भूस्खलनग्रस्त राज्यांना 1066 कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर केला आहे. हजरत बाबा ताजुद्दीन यांचा वार्षिक उर्स येत्या 18 जुलैपासून नागपूरच्या उमरेड रोडवरील मोठा ताजबाग इथं सुरू होत आहे. या उर्सचं काटेकोरपणे नियोजन करत कामे पूर्ण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी दिले. त्यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आज सकाळी आयोजित करण्यात आली होती. भारताला दोन जागतिक दर्जाच्या नेमबाजी स्पर्धांचं यजमानपद मिळालं आहे. एकत्रित विश्वचषक 2027मध्ये आणि ज्युनियर जागतिक अजिंक्यपद स्पर्धा 2028मध्ये होणार आहे. आंतरराष्ट्रीय शूटिंग स्पोर्ट्स फेडरेशन ISSFनं आज त्यांच्या कार्यकारी समितीच्या बैठकीत ही घोषणा केली. भारत आणि इंग्लंड दरम्यान इंग्लंडच्या लॉर्ड्स मैदानावर आज तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याला सुरुवात झाली. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 51व्या षटकात 3 गडी बाद 155 धावा झाल्या होत्या. विदर्भातील बुलढाणा आणि अकोला जिल्हा वगळता संपूर्ण विदर्भात उद्या वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.